नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलाड. आज दिनांक 30/12/2023 रोजी प्रेस नोटनुसार नांदेड जिल्ह्यात 14 घरफोड्या करणाऱ्या सराईत आरोपीस ताब्यात घेऊन 7,03,850 रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा नांदेडची कारवाई. मागील काही दिवसापासून नांदेड जिल्ह्यात घरफोड्या घडल्यामुळे माननीय श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांना घरफोड्या उघडकीस आणणे बाबत आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांनी वेगवेगळी पथके तयार केले होते. सदर पथकांना मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणणे व आरोपीचा शोध घेणे याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. दिनांक 30/12/2023 रोजी स्थानिक गुन्हे शाखाचे पथकातील अधिकारी यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की नांदेड जिल्ह्यात घरफोडी करणारा आरोपी हा धानोरा ज, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी तशी माहिती वरिष्ठांना देऊन स्थानिक गुन्हे शाखाचे पथकाने धानोरा ज, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे जाऊन सापळा रचून आरोपीचे नामे श्रीकांत सर्जेराव चव्हाण, वय वर्षे 27, राहणार धानोरा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यास ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने व त्याचे साथीदार यांनी खालील प्रमाणे गुन्हे केले आहेत. नंबर 1, उघडकीस आणलेले एकूण 8 घरफोडीचे गुन्हे. नंबर 1, पोलीस ठाणे रामतीर्थ 195/223, कलम 457, 380 भादवी. नंबर 2, रामतीर्थ 247/2023, कलम 457, 380 भादवी. 3, हदगाव गुरण क्रमांक 207/2023, कलम 457, 380 भादवी. 4, पोलीस स्टेशन मुखेड गुरण क्रमांक 212/2023, कलम 457, 380 भादवी. 5 पोलीस स्टेशन मुखेड, गुरण 180/223, कलम 457, 380 भादवी. 6 पोलीस स्टेशन देगलूर, 480/2023, कलम 457, 380 भादवी. 7 नंबर पोलीस स्टेशन नायगाव, गुरण क्रमांक 48/2023, कलम 457, 380 भादवी. 8 पोलीस स्टेशन लोहा, गुरण क्रमांक 150/2023, कलम 457, 380 भादवी. वरील प्रमाणे 8 गुन्हे केल्याचे आरोपीने कबूल केले आहेत. नमूद आरोपीकडून घरफोडीतील 94 ग्रॅम 9 तोळे 4 ग्रॅम सोन्याचे दागिने व 430 ग्रॅम डॅश 43 तोळे चांदीचे दागिने व एक होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल असा एकूण किमतीचे अंदाजे, <coughs> एकूण टोटल अंदाजे 7,03,850 रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपी यापूर्वी केलेल्या गुन्ह्या पाहिजेत गुन्ह्याची यादी जे वाचून दाखवलेले ते आहेत 5. तसेच सदरील हा नांदेड जिल्ह्यातील 6 घरफोडीच्या गुन्ह्यात फरार होता. तसेच सदर आरोपी हा हिंगोली स्टेशन मुखेड येथे पुढील तपासकामी देण्यात आलेले आहे. नमूद आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरील कामगिरी माननीय श्री श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्री अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्री खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री उद्धव खंडेराय, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड, सपोनी रवी वाहुळे, सपोनी पांडुरंग माने, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक आशिष बोराटे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे, सपोउनी माधव केंद्रे, पोहेका पोलीस हेड कॉन्स्टेबल गुंडेराव कर्ले, पोना संजीव जिंकलवाड, पोना दीपक पवार, देवा चव्हाण, बालाजी यादगीरवाड, ज्वालासिंग बावरी, गजानन बैनवाड, हनुमानसिंह ठाकूर, कलीम शेख यांनी पार पाडली आहे. सदर पथकाचे व मान पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कौतुक केले आहे. जनसंपर्क अधिकारी, कार्यालय नांदेड.
सदरील अशा जे घरफोडी करणारा हा चोर, जे की 14 घरफोड्या करणारा सराईत, या आरोपीला अखेर पोलिसांनी आपल्या चाणक्य नीतीने त्यांच्यावर डाव टाकून त्याला पकडण्यात आलेले आहे. त्यामुळे चोरी करणारा चोर हा पोलिसाच्या ताब्यात केव्हा ना केव्हा येतच असतो. त्यामुळे 2023मध्ये ज्या ज्या पोलीस स्टेशनचे नावं मी या वाचून दाखवलेली आहेत, त्या त्या काळामध्ये किंवा त्या पिरियडमध्ये ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये जे तक्रार नोंदवली असेल, तर या लोकांनी जाऊन तत्काळ तिथं भेटा, जेणेकरून जे काही तुमचे नुकसान झालेले असेल, ते जे त्या चोरीमध्ये जर असेल तुमचं, तर ते संपर्क साधल्याच्या नंतर तेथील स्थानिक गुन्हे शाखा नांदेडचे पोलीस अधिकारी वर्ग हे तुम्हाला जरूर मदत करेल आणि जे नुकसान आहे ते कशा प्रकारे देईल हे काय नाही ते अधिकारी वर्ग ठरवेल. आणि हा व्हिडिओ जे की ज्या लोकांना भेटेल त्यांनी कृपया करून त्या त्या तालुक्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जनसामान्याचं कल्याण होईल. ज्या लोकांचे सोनं गेलं, चांदी गेले, मोटरसायकल गेली किंवा इतर काही गेले, तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची जी आर्थिक जे नुकसान झालेले आहे ते त्यांना परत भेटावं, अशी JansevaNews मुख्य संपादक गणेश यमजलवाड यांच्याकडून विनंती आहे. आपण पाहत रहा JansevaNews. एकापासून लाखो लोकांना शेअर करा. जय भीम.